नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्या होणार उद्घाटन. पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार उद्घाटन. पंतप्रधान मोदी त्यासाठी उद्या मुंबई दौऱ्यावर. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना सज्ज. शिवसेनेकडून एकशे दहा ते एकशे चौदा जागांची मागणी होणार. महायुतीतून एकशे दहा ते एकशे चौदा जागा लढण्याची शिंदे सेनेची तयारी. कोल्हापूरमध्ये भाजपचा राष्ट्रवादी अजित पवार गटाला धक्का. मंत्री हसन मुश्रीफ यांचे निकटवर्तीय भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. सरन्यायाधीश भूषण गवईंवर हल्ला करणाऱ्या वकिलाचं अजब वक्तव्य. परमात्म्यानं आपल्याकडून करून घेतलं ते आपण केलं. गवईंवर हल्ला करणारे वकील राकेश किशोर यांचं वक्तव्य. गोकुळचा दूध विक्रीचा नवा उच्चांक. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दूध विक्रीचा उच्चांक, तब्बल वीस लाख अठ्ठावीस हजार पाचशे सव्वीस लिटरची विक्री. बीडच्या कपिलधरवाडीतील रस्ता खचतोय. बीडमध्ये माळीणसारखा प्रकार होण्याचा धोका संभवतोय. प्रशासनाकडून खबरदारी, ग्रामस्थांना केलं स्थलांतरित. मागील दहा वर्षांपासून भंडारा ते करडी रस्त्याची दयनीय अवस्था. रस्त्यामुळे विद्यार्थ्यांना, नागरिकांना त्रास. वारंवार तक्रार करूनही प्रशासनाचं दुर्लक्ष. कल्याणमध्ये विद्यार्थ्यांचा शाळेसाठी धोकादायक प्रवास. एकाच रिक्षात दहा ते पंधरा विद्यार्थ्यांची वाहतूक. वाहतूक पोलिसांचं याकडे दुर्लक्ष. भिवंडीतील धर्मांतर प्रकरणात अमेरिकन नागरिकासह तीन जणांना अटक. तीनही आरोपींना न्यायालयीन कोठडी. आणि गडचिरोलीमध्ये परतीच्या पावसामुळे धान पिकांचं प्रचंड नुकसान. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला, त्यामुळे शेतकरी हवालदिल. तातडीनं पंचनामे करून आर्थिक सहाय्य देण्याची शेतकऱ्यांची मागणी. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.